मैत्रिणींना थांबा ना जरा, कशा जातात मला चुकवून बघा गपचूप. नाव?
नाव दीप्ती गड.
दीप्ती. तुमचं?
सीमा कांबळे.
बरं, राजांच्या इतिहासाबद्दल काही माहिती आहे?
नाही, मला तर नाही जास्त.
थोडंफार माहिती.
थोडंफार माहिती आहे. मला सांगा राजगड आणि रायगडातला फरक सांगा मला पटकन.
सांग ना.
हा, सगळी जबाबदारी त्यांची आहे का?
तिला माहिती आहे, तिला marathi जास्त माहिती आहे.
का बरं तुमचं marathi का नाही चांगलं?
सांग ना. मला नाही माहिती ऍक्च्युली marathi.
marathi आहात तरी marathi चांगलं नाही
हो, marathi थोडंफार आहे.
का? चांगलं नाही कबूल का करताय? ही वाईट गोष्ट नाहीये तुम्ही marathi असून तुमचं marathi चांगलं.
नाही, ऍक्च्युली आम्ही इंग्लिश शाळेमध्ये शिकलेलो, त्यामुळे जास्त marathi माहिती नाहीये.
काय फरक पडतो? इंग्रजी शाळेत शिकल्याने आपलं आयुष्य बदलतं का पूर्ण?
नाही.
आपण marathi होत, आपल्याला marathi बोललं पाहिजे ना, marathi इतिहास माहिती पाहिजे ना, अवाई माहिती पाहिजे ना, का एबीसीडीच म्हणायचे नेहमी?
हो,
मग मुलांना काय शिकवायचं आपण इंग्रजी? त्यांना थोडं अमेरिकेत पाठवायचंय.
माझी फ्रेंड आहे, ती सपोर्ट करेल ना.
हो, मी marathi मीडियम मध्ये शिकले.
marathi माध्यमात शिकलायत तुम्ही, म्हणूनच मी तुम्हाला विचारते राजगड आणि रायगडातला फरक सांगा मला.
नाही.
नाही, काहीच नाहीये. एक तरी ओळ, राजगडाचं महत्व काय, रायगडाचं महत्व काय?
नाही.
नाही माहिती.
रायगडावरती अ शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला होता.
रायगड हा किल्ला आहे.
अरे वा, खूप मोठी माहिती दिली मला, खूप खूप अभिनंदन तुमचं. किती वेळानंतर त्यांनी माहिती दिली की रायगड हा किल्ला आहे. मला वाटलं होतं एखादं बस स्टँड आहे की काय. <laughs> मी सांगते थोडक्यात फरक सांगते, अतिशय साधा. रायगड हा आहे रायगड जिल्ह्यात महाड जवळचा किल्ला, राजगड आहे पुण्यातला. राजगड ही सव्वीस वर्ष आपल्या स्वराज्याची राजधानी होता आणि त्याच्यानंतरची राजधानी म्हणजेच रायगड. रायगडावर महाराजांचा अभिषेक झाला होता. एवढी माहिती सुद्धा खूप पुरेशी आहे, नाही का? पण याच्या पुढचं वाचा थोडंसं, अजून थोडासा इतिहास माहिती करा, कारण आपल्या सगळ्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला शिकवायचंय हे सगळं. त्यांची अशी परिस्थिती होऊ देऊ नका की रायगड किल्ला होता, माहितीये मला. चला, धन्यवाद.